नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव स्वाती आणि मी आज माझी ही पहिलीच व्हिडिओ आहे. मी तुम्हाला एक छोटीशी छानशी क्विक होणारी रेसिपी दाखवणार आहे छोट्या मुलांना टिफिनमध्ये नेण्यासाठी. तर माझी मुलगी आहे 3.5 वर्षाची, तिला आज टिफिनमध्ये चपाती आणि भाजी पाहिजे, तर मी बटाट्याची भाजी बनवून देणार आहे तिला सिम्पलशी. तर एक छोटासा कांदा घेऊया, स्वच्छ धुवून कांदा बारीक चिरून घेऊया. <clears throat> त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण घेऊया, कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची आहे. मुलांना भाज्या खायला कंटाळा येतो, कधी कधी भाज्या खायला कंटाळा करतात, तर असं काय बनवून दिलं त्यांना तर आवडतं. तर कढईमध्ये तेल टाकूया थोडंसं, त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर आणि कांदा, हळद आणि धनेपूड आणि थोडंसं जिरं, हिंग, बाजू त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही घालायचं आहे. खूप छान होते, कधी ट्राय करून बघा तुम्ही पण. तिखट वगैरे काही घातलेलं नाही आहे मी त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकूया वरून आणि वाफवायला ठेवूया 10 मिनिट. 10 मिनिटामध्ये शिजून मस्त होते भाजी. तर एक साईडला मी चपाती करायला घेते आहे. पीठ मळून ठेवलं होतं, छान मुरलं आहे पीठ पण आता, आणि चपाती खूप छान होते. पीठ थोडंसं मळून ठेवलं ना 10 मिनिट आधी तर चपाती खूप छान होते. बघू शकताय तुम्ही चपाती किती छान मस्त लुसलुशीत दिसते, फुगलेली पण छान चपाती, मस्त चपाती झाली होती. तर माझी ही पहिलीच व्हिडिओ आहे, मी थोडंसं चुकत असेल, प्रयत्न करते, कमेंट करा काय असेल तर मला नक्की सांगा, लाईक करा. भाजी बघा किती छान दिसते आपली, तेल पण खूप कमी तेलामध्ये केलेली आहे भाजी, कोथिंबीर आणि फक्त कांदा, बाकी काही नाही. तिखट मी घातलेलं नाही आहे, लहान मुलांची भाजी आहे त्याच्यामुळे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.